बेलोरा येथे निरोप समारंभ संपन्न. पुसद तालुक्यातील बेलोरा येथील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक नारायणराव डोरले सर यांना सेवानिवृत्तीनिमित्त भावपूर्ण निरोप देण्यात आलाय. यावेळी त्यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे मुख्याध्यापक पंडीतराव मस्के यांनी स्वीकारले, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक दत्तराव जीवणे, प्राध्यापक शालिक वाघमारे, सत्कारमूर्ती नारायण डोरले, सौ सुरेखा डोरलेताई, प्रशांत डोरले, भाऊराव माघाडे, राजेश अंबेकर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना संजय आसोले म्हणाले, शांत व संयमी व्यक्ती म्हणून नारायण डोरले यांची ओळख आहे. शांततेने आपले काम पूर्ण करणे हा चांगला गुण त्यांच्याकडून घेण्यासारखा आहे. परीक्षा विभाग चांगल्या प्रकारे सांभाळून नेहमी कार्यमग्न राहणारे डोरले सर हे कार्यमुक्त होत आहेत याचं मनोमन दुःख होते. वयोमानानुसार प्रत्येकालाच कार्यमुक्त व्हावेच लागते असे प्राध्यापक शालिक वाघमारे म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पंडीतराव मस्के म्हणाले, डोरले सर सुरुवातीपासून बेलोरा येथेच आहेत. विद्यार्थ्यांना समजून घेऊन त्यांनी आपल्या अध्यापनात बदल केले, म्हणूनच ते विद्यार्थीप्रिय शिक्षक बनले. शालेय कामकाजानंतर त्यांनी सामाजिक कार्य देखील चांगल्या प्रकारे केले. सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांनी माणुसकी जपली आहे. जो दुसऱ्यांच्या उपयोगी पडतो तोच खरा माणूस असतो. आपल्याबरोबर दुसऱ्यांचेही भले व्हावे यासाठी त्यांनी खूप चांगले काम केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भास्कर मुकाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन दत्तराव काळबांडे यांनी केले. सत्काराला उत्तर देताना डोरले सर म्हणाले, या विद्यालयाने मला खूप काही दिले आहे. तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी खूप सहकार्य केले, म्हणूनच मी माझे काम चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकलो. आपणापासून थोडे दूर जायचा विचार मनात आला की करमत नसे आणि तीच वेळ आज प्रत्यक्षात आली. माझ्याकडून कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मला मोठे मन करून माफ करा, असेही ते शेवटी म्हणाले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुमारी सारजा वाढोणकर, विजय वंजारे, प्राध्यापक योगेश आडे, संभाजी जाधव, गजानन नरोटे, विठ्ठल ढाले, भीमराव मनवर, रमेश तडसे, शंकरराव आसोले, सखाराम धबाले, गणेश जाधव, वेदांत मारकड, विष्णू नप्ते, जीवन राठोड, विठ्ठल पोले, पांडुरंग मारकड, रवी किरण काष्टे यांच्यासह सर्वांना सहकार्य केले. या कार्यक्रमाला विद्यार्थी व विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. शेवटी सर्व कर्मचाऱ्यांनी सहभोजनाचा आनंद घेतला व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.